सातपूर शहरातील स्वारबाबा नगर येथे रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे, माथाडी कामगार संघटनेचे सरचिटणीस नानाजी लोंढे, PL ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, माजी नगरसेविका ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे यांच्या मार्गदर्शनात Republican Social Group PL Group प्रणित सिद्धार्थ फ्रेंड सर्कलच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे भव्य नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले. काल सायंकाळी उपस्थित विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते देवीची आरती संपन्न झाली. त्यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. दानशूर दीपक नानाजी लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध ठिकाणी अन्नदान, शालेय साहित्य वाटप, आरोग्य तपासणी तसेच रक्तदान शिबिर अशा भरगच्च कार्यक्रमांसह या नवरात्र उत्सवाच्या मंडळाचे कौतुक व्यक्त करीत रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे यांनी आभार व्यक्त केले.
सातत्यानं आपण गेल्या 35 वर्षापासून जो हा महोत्सव सुरू करतो, कोणत्याही पद्धतीची वर्गणी नाही. वार्डातली जनता प्रचंड गर्दी असताना सुद्धा आपण कार्यक्रम चालूच करतो. त्यामुळे आज ह्या महोत्सवामध्ये महत्वाची बाब म्हणजे रिपब्लिकन पक्षाचे शहर अध्यक्ष सन्माननीय समीरभाई शेख, उपाध्यक्ष नाशिक जिल्हा सन्माननीय भारतजी आणि माझे गेल्या 40 ते 50 वर्षापासून मित्र असलेले लहानपणाचे उद्योजक रवीजी पाटील, जावेद पठाण, अजय नरवडे आणि त्यांच्या सर्व आया बहिणी, शिल्पाताई वाघमारे, त्याची मुलगी, त्याचा मुलगा पण रवी पाटील आणि त्यांचं कुटुंब सर्व नातवंड उपस्थित आहे. मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आपण आता नियमाप्रमाणे आपला समारोप करत असताना आपल्या ज्या परंपरा आहेत त्या पद्धतीनं मी स्वप्नील शेठला विनंती करणार आहे. स्वप्नील शेठ, आपण जगदंबा मातेची, दुर्गा मातेची, नवदुर्गापैकी आपण एक आरती सुरू करावी. या सर्वांचं मोठ्या साऊंड सिस्टमच्या द्वारे, लाईटिंगच्या द्वारे जी व्यवस्था केली आहे स्वप्नील भाई आणि आपल्याला सर्वांना उद्या नाशिक जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात दाखवणारे सन्मानित पदाधिकारी सुद्धा उपस्थित झाले. मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आज खऱ्या अर्थानं विशेष दिवस आहे. दानशूर दीपक नानाजी लोंढे यांचा वाढदिवस असल्याने आपण ज्या घोषणा केल्या त्या आपण घोषणा पूर्ण करणार आहे. 500 तरुण मुलामुलींना वेगळ्या वाटप करणारच, पैठण्या.
वाटप ते सुद्धा आपण करणार आहोत.
त्याला सांग ना, आडवा व्हिडिओ घ्यायला.
लहान लेकरांचे गिफ्ट ते सुद्धा आपण देणार आहोत.
सगळ्यांचा आडवा व्हिडिओ घ्यायला सांगतो.
पुरुषांना आणि मध्यम वर्गांना ते सर्व बक्षीस आपण देणार. परंतु पाण्या पावसामुळे जर काही प्रमुख आले नसतील तर त्यांची सुद्धा मनापासून मी अभिनंदन करतो. उद्या निश्चित आपला कार्यक्रम अशाच पद्धतीने सुरू होणार आहे. कायदा सुव्यवस्था आपण पाळणारच आहोत.
सांगा त्यांना, सांगा आडवा व्हिडिओ घ्यायला.
माझ्या अगोदर खरं सूत्रसंचालन आबाजी करतात, परंतु आबाजीला वाटलं मला काय काही विशेष आहे, त्यामुळे ते जरी आले नसतील तरी चारी मंडळावर आपण लाखो रुपयाचे सन्मान ठेवले आहे, ते सुद्धा नित्य आपण चालू ठेवणार आहोत.
त्याला सांग ना, आडवा व्हिडिओ घ्यायला.
पुढे आपण सर्व अध्यक्षाच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो. या सर्वांची करतो आणि स्वतः पीएल ग्रुपचा संस्थापक भूषण लोंढे स्वतः उपस्थित असतो, त्याची सर्व टीम उपस्थित असते, त्यामुळे आम्हाला त्याच्याकडे बघायची गरज पडत नाही.
इकडं थांबा, इकडं थांबा, इकडं थांबा, मागे या, मागे या.
साध्या ड्रेसमध्ये पोलीस अधिकारी कर्मचारी असतात, त्यांची समोर सुद्धा आम्हाला वेळ प्रसंगी गरज पडत नाही, कारण इथं येणारे आई वडील हिच्या केसाकडे नजर बघायची कोणाची हिंमत नाही, त्यामुळे इथे इतकी प्रचंड गर्दी असते. या प्रचंड गर्दीला सामोरे जाण्यासाठी माझा प्रत्येक कार्यकर्ता, हे अध्यक्ष वगैरे स्वतः आहेत ना, हे स्वतः रस्त्यावर उतरलेले असतात. मी अध्यक्ष आहे, मी उपाध्यक्ष आहे, मी खजिनदार आहे, मी असं अजिबात समजत नाही. प्रत्येक कार्यकर्ता स्वतःला अध्यक्ष समजतो आणि मानस सन्मान सर्व महोत्सव साजरा करतो. म्हणून मी सर्वांच्या वतीनं ज्यावेळेस पण आलाय महाराष्ट्रांची मुद्दाम मी आज काही लोकांना मुद्दाम बोलवलं होतं की आपण या प्रवाहामध्ये सामील व्हा, कारण आज फराळाचं वाटप होतं, खाऊचं वाटप होतं, फटाक्यांची आतषबाजी होती, सकाळपासून शिबिरं सुरू झाले आहेत, आरोग्य तपासणी शिबिर आहे, वृद्धांना जेवणवळ आहे, अनाथ आश्रमाला जेवणवळ आहे, इकडं डोळे तपासणी शिबिर होतं, इकडं ह्या बाजूला तरुणांसाठी अन्नदान होतं. असे भरघच्च कार्यक्रम सकाळपासून दानशूर दीपक नानाजी लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त संस्थापक भूषण लोंढे यांनी सर्व कार्यक्रमाचं अतिशय नीटनेटकं नियोजन केलं होतं. त्याला ताकदीनं नगरसेवक वार्डातला रिक्षा लोंढे, दुसरी रिक्षा प्रवीण लोंढे, स्नेहा भूषण लोंढे, समाधान लोंढे, वस्ताद लोंढे, विकी लोंढे आणि रिपब्लिकन पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना जिद्दीनं सकाळपासून हे कार्यक्रम उभ्या नाशिक जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात साजरे केले. मला त्यांचा खूप साथ जाणवले. इथे जातीपातीचं अजिबात काही महत्व नसतं, सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने राहत असतात. म्हणून गेल्या 25 वर्षापासून तो आशीर्वाद देता, म्हणून तुमचं पण मनापासून अभिनंदन. आपण आलात, आपलं पण मनापासून अभिनंदन या
नवरात्र उत्सवात विशेष म्हणजे भर पावसात विविध क्षेत्रातील मान्यवरांसह लोंढे कुटुंबियांच्या उपस्थितीत दानशूर नानाजी लोंढे यांचा अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त लोंढे कुटुंबियातील सर्व बालगोपालांच्या हातून केक कापत एकमेकांना भरवत हा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी दानशूर नानाजी लोंढे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या.
नवरात्र उत्सव साजरा होतोय आणि भर पावसामध्ये ही जी काही अलोट गर्दी या ठिकाणी जमलेली आहे बॉस, तर खरंच आपण जे काही पेरलंय तेच उगवलंय. आणि मी दीपक नानाजींच्या बाबतीत सांगतो की जे गरजू असतील, वंचित असतील, गोरगरीब असतील, त्यांना खऱ्या अर्थानं समाजसेवेचा जो वसा दीपक नानाजींनी घेतलाय आणि कधीही ते त्यांचे वाढदिवस साजरे करत नाही, इतरांचे वाढदिवस साजरे करतात. आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकांचं वाटप.
मी PL group जर नाशिकमध्ये मी आल्यापासून बघतोय, कुठे असो PL ग्रुपचं काम हे खूप वेगळ्या प्रकारचं असतं. PL group म्हटल्यानंतर कोणतेही कार्यक्रम हे खूप चांगल्या पद्धतीनं इथे सातपूर परिसरात केलं जातं आणि त्याचं सर्वस्व श्रेय हे आमचे सर्वांचे आवडते बॉस लोंढे साहेब यांना जातं. कारण मी आता घरून आल्यापासून बघतोय, ऑफिसमध्ये बसल्यानंतर जसे आमच्या आगरी सेनेचे संस्थापक अध्यक्ष जसं ऑफिसमध्ये कोणीही कार्यकर्ता आल्यानंतर त्यांची संपूर्ण विचारपूस करत असतात, तशीच विचारपूस ही लोंढे साहेब करतात. आणि खरंच मी आता सर्वांना सांगेल की सर्व लोकांना जर काही मार्गदर्शक दिला तर तो लोंढे साहेबांसारखा असावा. त्यामुळे मी सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्मानित प्रकाश लोंढे साहेब, आज युवा नेतृत्व आमचे दीपक नानाजी लोंढे आज यांचा वाढदिवसा निमित्त मला इथून आलो, अकरा आलो होती, पण आलो नानाजींना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नानाजींना मी अगदी मनाच्या अगदी तळापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देईन. त्यांचं आयुष्य निरोगी, सुदृढ, माझं आयुष्य त्यांना लाभो ही शुभेच्छा देईन, ही मनोकामना ठेवेन. Thank you.
आरोग्य हे त्यांच्या आयुष्यामध्ये सुख समाधानाचं राज्य व्हावं. मी मगाशी सांगितलं, तुफान वारा पाऊस झाडा कधी नावाचे तुफान असते धुरे आणि तुफान असते धुरे. मगाशी अजून एक सांगितलं, या ओमकारेश्वरची मेहरबानी आणि कृपा असावी. ज्यांच्यावर काही दुःखाचं प्रसंग आलं, परमेश्वर तथागत अल्लाह ताला अचानक आलेल्या संकटाला सुद्धा लढण्याचं बळ त्यांना मिळो, ही माझ्या Republican Party of India, PL group, Republican Social Group, Siddharth friend सर्कलच्या वतीनं नाशिक जिल्हा आणि दीपक महानगरच्या वतीनं अपेक्षा करतो. आणि दानशूर दीपक नानाजी लोंढेला सर्वांच्या वतीनं उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या स्वप्न, इच्छा, अपेक्षा पूर्ण हो अशी मनोभावना व्यक्त करतो. भाऊ, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे, PL ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, माजी नगरसेविका ॲडव्होकेट दीक्षाताई नानाजी लोंढे, इंजिनियर स्नेहाताई भूषण लोंढे, उद्योजक तथा आगरी सेनेचे राज्य उपाध्यक्ष रवींद्र पाटील, सुचित पाटील, शहराध्यक्ष समीरभाई शेख, उपाध्यक्ष भारत निकम, अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हा अध्यक्ष कलीम सय्यद, असलमभाई अल्ताफभाई, म्हाडा संकुल रिपाईचे पदाधिकारी व महिला मंडळ, बाळासाहेब सोळसे, सिद्धार्थ फ्रेंड सर्कल नवरात्र उत्सव मंडळाचे अध्यक्ष आशिष भालेराव, उपाध्यक्ष आदित्य मोकळ, खजिनदार भास्कर मंडलिक, रवी मामा पालवे, आबाजी शिंदे, राहुल भडांगे, संदीप गांगुर्डे, अतुल भडांगे, आदित्य शार्दूल, राजू अल्हाट, प्रशांत पगारे, अशोक मोकळ, विश्वास पगारे, सागर खरे, तुषार पवार, ओमकार शेलार, तुषार चौधरी आदींसह परिसरातील महिला नागरिक उपस्थित होते.